नमस्कार द्राक्षबाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव यश अग्रो लॅब पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन कसं काढावं हा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण मिलीबग ह्या विषयावर चर्चा केली, थ्रिप्स या विषयावर चर्चा केली, अनेक रोगांच्यावर आपण ही चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय आणि सुंदर यश आपल्या सगळ्यांना मिळतंय. एक अत्यंत जटिल समस्या आहे खोड अळीची, त्या विषयावर आज आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, मी पुन्हा एकदा सांगतो, किडींच्यावर आपल्याला चांगलं कंट्रोल मिळायचं असेल तर पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्टमध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं काम करावं लागेल. कारण प्रत्येक किडीचं लाईफ सायकल आपण समजून घेतलं म्हणजे ती जगती कधी, जन्माला कधी येते आणि मरती कधी, आणि ह्या जगण्याच्या एकूण पिरियडमध्ये तिची कमकुवत अवस्था कधी आहे हे बघून जर आपण त्याच्यावर जर अटॅक केला किंवा त्याच्याला जर आपण एखादी इन्सेक्टिसाइडचा वापर केला तर खूप चांगला आणि सुंदर कंट्रोल अत्यंत पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्केपर्यंत आपल्याला कंट्रोल मिळतं. शंभर टक्के कंट्रोल कधीच मिळू शकत नाही आहे, कारण हा निसर्ग आपल्या एकट्याचा नाही आहे, हा निसर्ग रोग आणि किडींचा सुद्धा आहे, हा निसर्ग पशुपक्ष्यांचा आहे, हा निसर्ग प्राण्यांचा आहे आणि त्यातून आपलाही आहे. त्यामुळं शंभर टक्के कंट्रोल मिळेलच असं नाही आहे, पण चांगलं कंट्रोल मात्र आपल्याला नक्की मिळू शकतं. बाग आपली खोड अळीने किंवा मिलीबगने किंवा थ्रिप्सने जाणार नाही इतकी काळजी जरी आपण घेतली तरी सुद्धा भरपूर आहे. आणि ही काळजी आपल्याला पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान जर काम केलं असेल त्या विषयावर मी त्या काळात बोललेलो आहे. समजा त्या काळात आपल्याला काम करणं नाही झालं तर शंभर टक्के कंट्रोल आपल्याला मिळणार नाही, पण एक चांगलं कंट्रोल आपण आता मिळवू शकतो खोडाळीच्या बाबतीत. खोडाळीसाठी सुद्धा आपण जमिनीतून ड्रेचिंग करण्याचा प्रयत्न करतो. खोडाळीसाठी आपण त्या खोडात औषध घालून कंट्रोल करण्याचा प्रयत्न करू शकतो. त्याचं नेमकं काम कसं करावं या विषयावर मी आपणाशी संवाद साधतोय. त्या अगोदर मी आपणाला विनंती करेन की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडलं तर नक्की लाईक करा, आणखी कमेंटही करा, कारण आणखी कोणत्या विषयावर बागेतल्या बारीक समस्या असतात त्याच्यावर आपल्याला बोलता येईल. त्या कमेंटही आपण केल्या तरी आपल्याला त्याच्यावर काम करता येईल. बागायतदार बंधूंनो, खोडकिडीचा जीवन प्रवास मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. मृग महिना, मृग नक्षत्र येतं म्हणजे मे एंड जून ह्या महिन्यात मिरगी किडा नावाचा एक किडा असतो, त्याला दोन मिशा असतात. ते किडा मी दाखवतो तुम्हाला. तो किडा मिरगी किडा हा खोडाळीची जननी आहे. तिचं एक वर्षाचं लाईफ सायकल आहे. एक वर्षाचं म्हणजे जवळजवळ दहा महिन्यापासून बारा महिन्यापर्यंत तिचं लाईफ सायकल आहे. म्हणजे एक किडा जास्तीत जास्त बारा महिने जगू शकतो, कमीत कमी दहा महिने तर जगतो. समजा सात जूनला मृग नक्षत्र चालू होतं, तर जून महिना पकडला तर जून, जुलै आणि ऑगस्ट ह्या तीन महिन्यात हा मिरगी किडा अडल्ट होतो आणि तो खोडावर, सालीच्या आडाला, जमिनीत जिथं शक्य आहे तिथं तो अंडी घालतो. ही अंडी घातली, समजा ऑगस्टला अंडी घातली तर अंडी उबतात, उबवल्यानंतर दहा ते बारा दिवस उबतात, उबवल्यानंतर ते तिथंच खोडात आत जातात. खोडात आत गेलेल्याचं प्रथम दर्शनी आपल्याला खोडातून थोडासा डिंक बाहेर आलेला दिसतो जुलै ऑगस्ट महिन्यात, सप्टेंबर महिन्यात सुद्धा. ही आळी आत गेल्यानंतर August, September, October, November, December, जानेवारी महिन्यापर्यंत ती खोडाळी आत वाढते. त्यावेळी मग ते खोडाला छिद्र पडलेलं दिसतं, तिथून भुसा बाहेर पडलेला दिसतो. भुसा बाहेर पडलेला दिसल्यानंतर आपण त्याला वरने एखादा स्प्रे घेतो, त्याचा उपयोग होत नाही आहे. भुसा बाहेर पडायला लागले की आपल्याला वाटतं खोडकिडी आत गेल्या. खोडकिडी आत गेल्यानंतर तब्बल चार ते पाच महिन्यानंतर भुसा बाहेर पडायला चालू करते. त्यानंतर जानेवारीत गेल्यानंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल ह्या जवळजवळ दोन ते अडीच ते तीन महिन्यात ही कोशा अवस्थेत जाते. आणि कोशा अवस्थेत गेल्यानंतर एप्रिल किंवा मे महिन्यात त्यातून पतंग बाहेर पडतो आणि हा पतंग आपल्याला मे आणि जून महिन्यात दिसतो, त्याला आपण पुन्हा मिरगी किडा म्हणतो. प्लस मायनस दोन महिन्याचे लाईफ सायकल आहे, ध्यानात घ्या. ह्याच्यातली अत्यंत नाजूक अवस्था अशी आहे की अंडी आणि अंड्याचे आळीत रूपांतर झाल्यानंतर खोडात आत जाण्याची जी स्टेज आहे त्या स्टेजमध्ये आपल्याला हे पकडायचं आहे आणि ही स्टेज आपल्याला बागेत जुलै आणि ऑगस्ट महिन्यांच्या दरम्यान दिसते. म्हणून त्या काळात जर आपण खोडं ओलांडून घेतली, त्या काळात बटलर एकरी एक किलो ड्रीपमधून दिलं, त्या काळात जर खोडं ओलांडे चांगले धुवून घेतली तर चांगलं कंट्रोल आपल्याला त्यात मिळतं. त्याचवेळी प्रकाश सापळे लावणे, चिकट सापळे लावणे किंवा टॅप लावणे असे जर आपण प्रकार केले तर आपल्याला त्याचा चांगला फायदा मिळतो. आता ती वेळ निघून गेल्या, पुढच्या वर्षी तरी काम ह्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. आता एक बारीक टीप आपल्याला मी सांगतो, टीप सांगतो. ज्या दिवशी खोडातून भुसा बाहेर पडतोय, आळी कंट्रोल होईना आहे, त्याला एक मार्ग आहे. ज्या दिवशी बागेला आपण ड्रीपमधून पाणी देतो, जास्त पाणी देतो, त्यावेळी ती खोडाळी त्या जिथं होल आहे त्या होलाच्या तोंडाला आलेली असते.
शक्यतो अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल त्यावेळी जर आदल्या दिवशी बागेला पाणी आपण भरपूर दिलं तर त्यावेळी ती खोडाळी तोंडाला येते आणि तिथं जर हंटिंग हंटिंग म्हणजे एखादा स्पोक घेतला, क्लच वायर घेतली, तिथं जर आत घातली तर लगेच खोडाळी आपल्याला सापडते. ह्या पद्धतीनं हंटिंग करून म्हणजे त्याला धरून मारणे ह्या एका प्रक्रियेने आपण खोड खोडाळी कंट्रोल करू शकतो. दुसरं कंट्रोल जे मिलीबगच्या बाबतीत सांगितलं आहे आपण त्याच पद्धतीनं आपण जमिनीतून कीटकनाशक फर्टिगेशन न करता ड्रेचिंग करून जर आपण एकरी तीनशे ग्रॅम डेंटासू किंवा सत्तर टक्क्याचा मिडा असो मिडा असेल तीनशे ग्रॅम किंवा स्लेअर प्रो असेल ते जर आपण आळवणी करून घेतलं, चार पाच दिवस पाणी नाही दिलं आणि ते जर वेलीनं उचललं तर खोड सगळे विषारी येतो आणि सगळं विषारी खोड जर त्या आळीनं खाल्लं तर मात्र आळी तिथं आतल्यात मरून जाते. पण ह्यानं कंट्रोल आपल्याला फारसं मिळतं अशातला भाग नाही आहे. बऱ्याच वेळा बागायतदार ते थोडंसं स्पोक घालून एखादं कीटकनाशक आत घालून वरनं मेणानं लेपतात, तिथेही थोडंफार आपल्याला कंट्रोल मिळतं. पण चांगलं कंट्रोल आपल्याला मिळवायचं असेल तर मात्र पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान आपल्याला काम करावं लागेल. बागायतदार बंधू, ह्याच पद्धतीनं आपल्याला खोड आळी कंट्रोल करता येते. ह्याच्याशिवाय वेगळं काहीतरी बागेला फवारलं आणि ती आतली खोड आळी मेली असं होत नाही. बटलरनं खोड आळी कंट्रोल आपल्याला मिळत नाही, पण जमिनीतल्या जेवढ्या आळ्या आहेत तेवढ्या खाण्याचं काम मात्र बटलर शंभर टक्के करतं. तिला वर न जाऊन देण्याचं काम शंभर टक्के करेल, मग ते कोणतीही आळी असेल. बागायतदार बंधूंनो, ह्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केला तर नक्की आपल्याला कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन मिळण्यासाठीचा जो आपला प्रवास चालू आहे, जी आपली चळवळ चालू आहे, त्या चळवळीमध्ये नक्की आपल्याला खर्च कमी होऊन उत्पादन चांगलं मिळेल. मी नेहमी सांगतोय, खर्च इतकाच करावा गेला, खर्च इतकाच करावा गेला की जरी उद्याच्याला बागेत निसर्गाच्या अवकृपेने एखादी विपरीत परिस्थिती निर्माण झाली तरी सुद्धा ते आपल्याला परवडलं पाहिजे, इतकाच बागेत खर्च करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, नक्की लाईक करा. धन्यवाद.